पालिका निवडणुकीसाठी असे असतील शिवसेनेचे शिलेदार. विटा नगरपालिका निवडणुकीसाठी चुरशीची लढत होत आहे. शिवसेनेच्या वतीने निवडणूक लढवित असणाऱ्या सर्व उमेदवारांचा परिचय जनसामान्यांना व्हावा या उद्देशाने सर्व उमेदवारांची ओळख करून देण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ काजल संजय म्हेत्रे यांनी स्वतःची ओळख करून देऊन यानंतर सर्व उमेदवारांची ओळख करून दिली. यावेळी आमदार सुहास बाबर, सर्व उमेदवार व शिवसेनेतील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मी काजल संजय म्हेत्रे, नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी येथे उभे आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत आहे. मी देवांग समाजाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आत्माराम बापू म्हेत्रे यांची सून आहे. शारदा महिला नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून मी स्वतः चेअरमन म्हणून कार्यरत आहे. शारदा महिला कापड संघ उत्पादक संघ या संस्थेत देखील मी पदाधिकारी म्हणून काम केले आहे. अनिल यंत्रमाग ग्रुप व गंगासागर उद्योग समूह मार्फत आमच्या कुटुंबाच्या वतीने औद्योगिक सहकार आणि सामाजिक कार्यात आम्ही योगदान देत आहोत. आता मी सर्व उमेदवारांची ओळख करून देते. प्रभाग क्रमांक 1, अपर्णा रणजित पाटील. त्यांचे शिक्षण MSc physics. त्यांचे शिक्षण MSc physics Vita शहराचे 3 तपाचे मानकरी व सर्वाधिक काळ नगराध्यक्ष राहिलेल्या विठ्ठलराव तथा आबासाहेब पाटील यांच्या त्या नातसून आहेत. त्या प्राध्यापक असून फिजिक्स विषयाच्या त्या अध्यापनाचे काम करतात. प्रभाग क्रमांक 1 ब, वैभव भिकन म्हेत्रे. देवांग समाजाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आत्माराम बापू म्हेत्रे यांचे ते पुतणे आहेत. अनिल यंत्रमाग ग्रुप, गंगासागर उद्योग समूह यांच्या वतीने शेकडो लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. दत्त स्पिनर्स सुतगिरणी, गंगासागर काजू उद्योग, दत्त सायझर, शरद नागरी सहकारी पतसंस्था अशा संस्थांच्या माध्यमातून त्यांनी शहरात सामाजिक काम केले आहे. तसेच या शहराच्या औद्योगिक प्रगतीस हातभार लावला आहे. असे हे वैभव भाऊजी आमचे. प्रभाग क्रमांक 2 अ, दीपा अविनाश चोथे.
त्यांचे शिक्षण BCom पर्यंत झालेले आहे. देवांग समाजाचे ज्येष्ठ नेते आणि vita बँकेचे व्हाईस चेअरमन आणि ऑल इंडिया कोष्टी समाजाचे परिषदेचे व्हाईस चेअरमन उत्तमराव चोथे यांच्या त्या स्नुषा आहेत आणि माजी नगरसेवक अविनाश उत्तमराव चोथे यांच्या त्या पत्नी आहेत. प्रभाग क्रमांक 2 ब महेश आनंदा कदम यांचे मेकॅनिकल इंजिनियर असे शिक्षण आहे. नगरसेवक म्हणून त्यांनी पहिले काम केलेले आहे. कल्पतरू उद्योग समूहाच्या वतीने ते कार्यरत आहेत आणि विविध संस्थांच्या माध्यमातून शहरात सामाजिक काम करत आहेत. प्रभाग क्रमांक 3 अ रसिका प्रकाश सपकाळ. रसिका यांचे शिक्षण BSc पर्यंत झालेले आहे. प्रगतशील शेतकरी प्रकाश बापू सपकाळ यांच्या त्या पत्नी आहेत आणि अकलूज त्यांची पार्श्वभूमी अशी आहे की त्यांचे बंधूसुद्धा अकलूज येथील पंचायत समितीमध्ये सदस्य आहेत. श्रीकांत शंकरराव साळुंके. श्रीकांत शंकरराव साळुंके हे पदवीधर आहेत. ते यशस्वी उद्योजक म्हणून काम करतात आणि ज्येष्ठ मुख्याध्यापक शंकरराव साळुंके यांचे ते सुपुत्र आहेत. प्रभाग क्रमांक 4 अ रुपाली श्रीमंत मेटकर. रुपाली मेटकर यांचे शिक्षण BSc पर्यंत झालेले आहे. त्या स्वतः एक यशस्वी महिला शेतकरी आहेत आणि vita नगर परिषदेच्या त्या माजी नगरसेविका म्हणून त्यांनी काम केले आहे. साळशिंगे रस्त्यावरील संस्कार लॉन जवळ साई मंदिराची स्थापना त्यांनी केलेली आहे आणि स्वामी समर्थ केंद्राची सुरुवात त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून केलेली आहे तिथे. प्रभाग क्रमांक 4 ब सुरेश शंकर पवार. सुरेश शंकर पवार हे प्रगतशील बागायतदार शेतकरी आहेत. हे उच्च विद्याविभूषित असून त्यांचे शिक्षण BTech झालेले आहे. प्रभाग क्रमांक 5 अ संजय सयाजी भिंगारदेव.
यांची ओळख मेहरबान म्हणून करतात ना, मेहरबान म्हणून करतात. आणि त्यांनी उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी अतिशय उल्लेखनीय काम केलेले आहे. चक्रधारी युवक संघटनेच्या स्थापनेत त्यांचा सहभाग आहे आणि होता. शहरातील अनेक संस्था त्यांनी पदाधिकारी म्हणून काम पाहिले आहे. प्रभाग क्रमांक 5 ब, रुपाली धर्मेश पाटील. रुपाली धर्मेश पाटील यांनी विटा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष म्हणून काम केलेले आहे. ज्येष्ठ नेते विलास बापू कदम यांच्या त्या स्नुषा आहेत. सद्गुरू नागरी पतसंस्थेचे संस्थापक आणि नामांकित विधिक ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांच्या त्या पत्नी आहेत. प्रभाग क्रमांक 6 अ, भाग्यश्री संतोष तारळकर. भाग्यश्री तारळकर यांचा समाजात हिरिरीने सहभाग असतो. त्यांना सायकलिंग आणि व्यायामाची पण भरपूर आवड आहे. त्यांनी पंढरपूरपर्यंतचा सायकलिंगचा प्रवास एकटीने केलेला आहे आणि एक समाजात आदर्श महिला म्हणून त्यांची नावलौकिक आहे. बनशंकर पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आणि रोटरी क्लबचे संचालक संतोष तारळकर यांच्या त्या पत्नी आहेत. प्रभाग क्रमांक 6 ब, नंदकुमार बाबुराव पाटील. त्यांना आपण नंदू काका म्हणतो. ते विटा शहराचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी उल्लेखनीय काम केलेले आहे. वैभव शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केलेली आहे आणि उल्लेखनीय म्हणजे खो खो खेळाचे ते राष्ट्रीय खेळाडू आहेत. प्रभाग क्रमांक 7 अ, विशाल कमलाकर तारळेकर. विशाल कमलाकर तारळेकर हे माजी नगरसेवक आहेत. तसेच ते विटा शहरातील प्रसिद्ध उद्योजक आहेत आणि शिक्षण मंडळाचे माजी सभापती कैलासवासी विकास तारळेकर यांचे ते बंधू आहेत. प्रभाग क्रमांक 7 ब, उज्ज्वला राजकुमार पाटील. उज्ज्वला राजकुमार पाटील ह्या ज्येष्ठ नेते ज्योती नाना पाटील यांच्या स्नुषा आहेत. श्रीराज अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे ते संस्थापक रोहित पाटील यांच्या त्या मातोश्री आहेत.
प्रभाग क्रमांक 8 अ कृष्णात आबा गायकवाड. कृष्णातांना म्हणतात त्यांना. कृष्णातांनांचे त्यांचे शिक्षण BCom पर्यंत आज झाले आहे आणि त्यांनी यापूर्वी पण नगरसेवक पदाचे काम उल्लेखनीय कार्य केलेले आहे. तसेच त्यांनी बालाजी अर्बन पतसंस्थेची पण स्थापना केलेली आहे. प्रभाग क्रमांक 8 ब वनिता अमर शितोळे. त्या एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून महिला बचत गटांच्या माध्यमातून उल्लेखनीय कामगिरी करत आहेत आणि माजी नगरसेवक आमदार हे अमर शितोळे यांच्या त्या पत्नी आहेत. प्रभाग क्रमांक 9 अ डॉक्टर लीला रामचंद्र भिंगारदेवे. त्या स्वतः प्राध्यापक असून त्यांनी MPhil PhD ही पदवी प्राप्त केलेली आहे. स्वातंत्र्य सेनानी ज्ञानेश्वर भिंगारदेवे, दुसऱ्या महायुद्धात कामगिरी बजावणाऱ्या सुभेदार मेजर नामदेव भिंगारदेवे आणि भीमराव भिंगारदेवे यांच्या त्या स्नुषा आहेत आणि दलित मित्र रामचंद्र भिंगारदेवे यांच्या त्या पत्नी आहेत. प्रभाग क्रमांक 9 अमोलदादा. आता अमोलदादांची काही बाकीची मी ओळख करून द्यायचा काही सगळ्यांच्या परिचयात आहे, परंतु मी देते मी ओळख करून. आपले सर्वांचे नेते स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या सामर्थ्यशील विचारांचा कर्तृत्ववान वारसा आणि आमदार सुहास बाबर यांचे ज्येष्ठ बंधू, विविध संस्थांवर यशस्वीरित्या काम करणारे लोकप्रिय नेतृत्व आणि सर्वात महत्त्वाची ओळख म्हणजे आपले किंग मेकर. आमच्या पार्टीत जिथे विषय गंभीर तिथे अमोलदादा खंबीर, असे आमच्या सर्वांचे नेते अमोलदादा. प्रभाग क्रमांक 10 शीला अशोक लिपारे. शीला अशोक लिपारे या स्वतः गृहिणी आहेत, परंतु सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि विटा शहर युवा नेते सेनेचे अध्यक्ष प्रसाद लिपारे यांच्या त्या मातोश्री आहेत. प्रभाग क्रमांक 10 विनोद चिंतामणी गुळवणी यांचे BSc शिक्षण झाले आहे. विटा शहराचे ज्येष्ठ नेते चिंतोपंत यांना गुळवणी यांचा त्यांना वारसा लाभला आहे. विटा मर्चंट्स बँकेचे ते विद्यमान अध्यक्ष आहेत. शहरातील विविध क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय काम केले आहे. औद्योगिक, सहकार, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात त्यांनी कामाचा ठसा उमटवला आहे. प्रभाग क्रमांक 11 अ अक्षता अजित साबळे.
शिक्षण मंडळाचे माजी सभापती अजित साबळे यांच्या पत्नी, उपेक्षित घटकात अजित साबळे व अक्षता साबळे यांनी अत्यंत चांगले काम केले आहे. प्रभाग क्रमांक 11 ब अमर चंद्रकांत शितोळे. अमर भैया. विटा नगरपालिकेच्या इतिहासात एका प्रभागात सर्वाधिक निधी खेचून आणणारे कर्तव्यदक्ष समाज नगरसेवक आणि एक उत्तम खेळाडू आणि जय शिवराय ग्रुपच्या माध्यमातून शहरात प्रचंड सामाजिक काम आणि तरुणांचे संघटन त्यांनी केलेले आहे, असे आपले अमर भैया. प्रभाग क्रमांक 12 अ प्रणव शिवाजीराव हरगुडे, सामाजिक नगरसेवक आणि शिक्षण मंडळाचे सभापती तसेच धनगर समाजाचे राज्याचे नेते शिवाजीराव तात्या हरगुडे यांचा वारसा लाभलेले प्रणव हे त्यांचे सुपुत्र असून त्यांचे BA पर्यंत शिक्षण झाले आहे. ते साई नागरी पतसंस्थेचे चेअरमन आहेत. प्रभाग क्रमांक 12 ब उज्ज्वला शरद सूर्यवंशी आहेत. उज्ज्वला शरद सूर्यवंशी यांना ज्येष्ठ नेते व विटा नगरपालिकेचे माजी नगरसेवक बंडोपंत सूर्यवंशी यांचा वारसा लाभला असून या त्यांच्या स्नुषा आहेत. तसेच माजी नगरसेवक बाबूराव सूर्यवंशी यांच्या त्या नातसून आहेत. प्रभाग क्रमांक 13 अ भालचंद्र विश्वनाथ कांबळे हे उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांचे शिक्षण BA LLB झाले आहे. एक आदर्श शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवलं आहे. दलित मित्र विश्वनाथ दादा कांबळे आणि माजी उपनगराध्यक्षा मालतीबाई कांबळे यांचे ते चिरंजीव आहेत. शहरातील अनेक संस्थांवर ते पदाधिकारी म्हणून काम करतात. विघ्नहर्ता ग्रुपच्या वतीने त्यांनी तरुणांचे मोठे संघटन केले आहे. प्रभाग क्रमांक 13 ब प्रीती कन्हैयालाल पवार. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे निष्ठावंत आणि विटा नगर परिषदेतील अत्यंत धाडसी नगरसेवक श्रीरंग राजे पवार यांच्या त्या स्नुषा आहेत. असे आमच्या पॅनेलमध्ये सर्व उमेदवार खूप हुशार, ताकदवार आणि उच्च विद्याविभूषित आहेत. तसेच आमचे नेते आमदार सुहास भैया आणि अमोलदादा यांचे खंबीर नेतृत्व आम्हाला लाभलेले आहे. समाजातील प्रत्येक घटकासाठी त्यांनी सातत्याने काम केले आहे. म्हणूनच समाजात एकरूप राहून लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर उपाय करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
असा आमचा प्रयत्न राहणार आहे, हे मी सर्वांना नम्रपणे सांगू इच्छिते. आम्हाला तुम्ही एक संधी द्या. मी तुमच्या प्रत्येकाचा आवाज बनून राहील आणि प्रत्येकाचा आवाज म्हणून काम करेल. त्यासाठी वेळ काढून तळागाळापर्यंत पोहोचून कामे करण्याचा प्रयत्न करेल. प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता हे आमचं तत्व राहील. आमदार सुहास भैया विविध प्रकारच्या योजना आणण्याचा आमदार सुहास भैयांनी विविध प्रकारच्या योजना आणण्याचा प्रयत्न केला आहे महिलांसाठी आणि आम्ही त्यासाठी बांधील आहोत. महिलांसाठी स्वच्छतागृह, प्रौढांसाठी विरंगुळा केंद्र आणि शहरातील पार्किंग व्यवस्था अशा विविध योजना त्यांना आणायच्या आहेत. यासाठी आपल्या सर्वांचं योगदान आम्हाला हवे आहे.